श्री अमोलक जैन विद्या प्रसारक मंडळाच्या शताब्दी महोत्सवाला आजपासून सुरुवात झाली आहे. डोळ्याचे पारणे फेडणारी शोभायात्रा, जिवंत देखावे, पारंपरिक वेशभूषा सादर करण्यात आल्या. या शोभायात्रेनं कडेकरांच्या डोळ्यांचे पारणे फेडले. श्री अमोलक जैन विद्या प्रसारक मंडळ कडा या संस्थेच्या शतक महोत्सवानिमित्त शुक्रवार दिनांक 12 जानेवारी रोजी कडा शहरात भव्य दिव्य शोभायात्रा आयोजित करण्यात आली होती. श्री अमोलक जैन विद्या प्रसारक मंडळ या संस्थेचे अध्यक्ष योगेश शेठ भंडारी, कार्याध्यक्ष कांतीलाल चनोदिया, विश्वस्त अध्यक्ष गोकुळदास मेहर, उपाध्यक्ष अनिल झाडमुत्था, उपाध्यक्ष बिपिन भंडारी, प्रधानमंत्री हेमंत पोखरणा, मानद मंत्री डॉक्टर महेंद्र पटवा, विश्वस्त उपाध्यक्ष बाबूलाल भंडारी, सदस्य संजय मेहर, संतोष भंडारी, संतोष गांधी, अजय चोरबेले, संतोष शिंगवी, डॉक्टर उमेश गांधी, मदन महाराज संस्थानचे अध्यक्ष हरिभक्त परायण बबन महाराज बहिरवाल, कडा शहराचे सरपंच युवराज पाटील, उपसरपंच बाळासाहेब कर्डिले, रतिलाल कटारिया आणि सर्व पत्रकार बांधव या प्रसंगी उपस्थित होते. संस्थेच्या शताब्दी महोत्सवानिमित्त 12 जानेवारी रोजी भव्य शोभायात्रा निघाली होती, तर 13 आणि 14 जानेवारी रोजी वार्षिक स्नेह संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. आज दिनांक 12 जानेवारी रोजी सकाळी 8 वाजता श्री मोतीलालजी कोठारी माध्यमिक विद्यालयाच्या क्रीडांगणावरून भव्य शोभायात्रेस प्रारंभ झाला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, जुने बसस्थानक, ग्रामपंचायत कार्यालय, छत्रपती शिवाजी महाराज चौक, प्रभू श्रीराम मंदिर, जैन गल्ली मार्गे ही शोभायात्रा पुन्हा मार्केट यार्ड रोड मार्गे जाऊन केरूळ चौक ते मोतीलालजी कोठारी विद्यालयाच्या प्रांगणात या शोभायात्रेचे विसर्जन करण्यात आले. या शोभायात्रेमध्ये पारंपरिक लोकवाद्य, पारंपरिक लोककला आणि पारंपरिक लोककलावंताबरोबरच संस्थेच्या शाळा महाविद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनींचे सजीव देखावे सादर केले. या शोभायात्रेला पारंपरिक सूर, सनई, चौघडा, तुतारी पथक, वासुदेव पथक, पिंगळा पथक, गोंधळी पथक, शाहिरी पथक, महिलांचे आदिवासी फुगडी नृत्य, नंदीवाला, किंगरीवाला, भोवरा आणि थाळी नृत्य, उंट, घोडे, रथ यांच्यासह शाळा महाविद्यालयातील विविध दिंडी पथक, रामराज्य पथक, बाल शिवाजी आणि मावळे, महाराष्ट्रातील कर्तबगार महिला, बालविवाह प्रतिबंधक प्रबोधन पथक, महाराष्ट्रातील विविध भागातील महिला गणेशोत्सव ग्रंथ दिंडी शाहिरी पथक, झांज पथक, लेझिम पथक, सावित्रीच्या लेकी छत्रपती शिवाजी महाराज मराठी बाणा, फार्मा रथ, राधाकृष्ण आणि विविधतेतून एकता व सर्वधर्म समभाव हे सजीव देखावे ग्रामस्थांचं लक्ष वेधून घेत होते. मार्गावर रस्त्याच्या दुतर्फा सडा रांगोळ्या काढून तसेच फुलांची उधळण करत तसेच विविध महापुरुषांना अभिवादन करत आणि विविध कलांचे प्रदर्शन करत ही शोभायात्रा निघाली होती. डोळ्यांचे पारणे फेडणारी व भूतो न भविष्यती अशी ही वैशिष्ट्यपूर्ण महाशोभायात्रा कडा शहरातून प्रथमच निघाली होती. कडा शहरातील बालगोपाल, युवक, युवती, महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक तसेच कृषी, शिक्षण, आरोग्य, समाजसेवा, राजकारण, व्यापार, उद्योग, व्यवसाय, शेतकरी अशा सर्वांनी ही शोभायात्रा पाहण्यासाठी गर्दी केली होती.
या शोभायात्रेच्या यशस्वीतेसाठी संस्थेचे विविध प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. Tejwarta प्रतिनिधी संदीप जाधवसह कॅमेरामन अनिल मोरे, कडाष्टी.
धन्यवाद. महाराष्ट्राच्या संस्कृतीची आन बान आणि शान असे ज्यांची ओळख आहे असा हा महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध असा चाळीसगाव मधला हा बँड या ठिकाणी त्यांनी जे गाणं सादर केलं, भारताच्या गानकोकिळा लता मंगेशकर दिदी यांनी जे गाणं आपल्या आवाजाने हजर.
आपल्या श्री अमोलक जैन विद्या प्रसारक मंडळ कडा संस्थेचे मंत्री आदरणीय विनोदलालजी बंदोटा हे उपस्थित.
नाही नाही नाही, जा पुढे, जा पुढे, जा पुढे, जा पुढे, जा. जा म्हणलं ना पुढं मागं.
बातमी फ्लॅश झाली आपली सकाळी 7 वाजता. आज श्री अमोलक जैन विद्या प्रसारक मंडळाच्या शताब्दी महोत्सवाला सुरुवात झाली आणि अत्यंत चांगल्या प्रकारे डोळ्याचे पारणे फेडणारे शोभायात्रा, त्याचबरोबर विविध पारंपरिक पोशाख, त्याचबरोबर भजनी मंडळ, त्याचबरोबर वाघे अशा अनेक वेगवेगळ्या पारंपरिक नृत्यांनी या ठिकाणी पूर्ण कडा शहर दणाणून सोडलेला आहेत. आपल्यासोबत या संस्थेचे सर्व कर्मचारी, सर्व प्रशासकीय अधिकारी, पदाधिकारी आहेत, जाणून घेऊया. सर, काय सांगणार, आज या ठिकाणी कार्यक्रम अगदी आनंदात आणि यशस्वीतेने पार पडला, काय सांगणार?
आज श्री अमोलक जैन विद्या प्रसारक मंडळाच्या शताब्दी वर्षाला सुरुवात झाली असून या शताब्दी वर्षाची सुरुवात शोभायात्रेपासून आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर या शताब्दी वर्षाचे जो आता प्रोग्राम आपल्या फेरीचा झाला तो खूप सुंदर प्रकारे आयोजन करण्याचं काम आमचे संस्थेचे सर्व पदाधिकारी, आमचे संस्थेचे सेक्रेटरी हेमंत सेठ असतील, अध्यक्ष योगेश्वर भंडारे असतील, आमचे कोषाध्यक्ष डॉक्टर उमेश असतील, डॉक्टर पाटवा असतील, यांनी या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी खूप चांगल्या प्रकारची मेहनत घेतली आणि हा कार्यक्रम यशस्वी प्रकारे पार पडला.
रॅलीचा कार्यक्रम फार चांगला झाला. याच्यामध्ये पारंपरिक नृत्य, आदिवासी नृत्य, गोंधळी पथक हे सगळं होतं. आणि ह्या इथून पुढं वर्षभर हा शताब्दी वर्ष हा प्रत्येक काही न काही कार्यक्रमाने साजरा होणार आहे. सर्व गावातली नागरिकांनी यांनी उत्स्फूर्त सहभागी व्हावं.
अमोलक जैन विद्या प्रसारक मंडळाच्या शताब्दी वर्षास सुरुवात झालेली. यानिमित्त जी काही एक रॅली ऑर्गनाईज केली होती, ह्या रॅलीमध्ये विविध गुणप्रदर्शनाचे कार्यक्रम झाले व तसेच ह्याच अनुषंगाने amolak festival जे आपण गेल्या 8 ते 10 वर्षापासून चालू केलेलं amolak festival आहे, याचाही पुढील 2 दिवस म्हणजे 13 आणि 14 ह्या 2 दिवस तेही असे उत्सुक असे कार्यक्रम आहेत. ह्या सर्व कार्यक्रमाचा मी सर्व आपल्या परिसरातील नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी त्याचाही आनंद घ्यावा व त्यांच्या जे काय आज आम्हाला रॅली करताना जे आम्हाला त्यांचं समर्थन पाठबळ मिळालं त्याबद्दल सर्वांचं मी धन्यवाद बी देतो.
आमच्या आज अमोलक फेस्टिवलचं प्रचंड अशी रॅलीत हे झाले. ऋषीमुनींनी जे स्थापन केलेली संस्था आहे त्या संस्थेचं आज फार मोठ्या वटवृक्षात रूपांतर झालं आहे आणि मोठमोठ्या लोकांनी फार मेहनत करून आज ही संस्था नावारूपाला आणली. त्यात आम्ही छोटंसं कार्य करीत आहोत. आमचे सगळा संस्थाचालक आज सगळ्यांनी फार मेहनत करून आज फार मोठं काम केलेलं आहे आणि असंच भरभराटीला जावं, संस्थेचा विकास हो, हीच मी अमोलक ऋषीचरणी प्रार्थना करून थांबतो.
सध्या संस्थेचं शताब्दी वर्ष चाललं आहे. 24 डिसेंबर 1924ला या संस्थेची परमपूज्य अमोलक ऋषी महाराजांनी स्थापना केली आणि हे चालू शताब्दी वर्ष आम्ही सर्वजण या ठिकाणी साजरं करत आहोत. जवळजवळ 5000 विद्यार्थी, 14 विद्याशाखा वेगवेगळ्या आणि आमचं संपूर्ण कार्यकारी आणि ट्रस्ट मंडळ हे अशा प्रकारचं मेहनत करत आहे की येणाऱ्या शताब्दी वर्ष काळात वेगवेगळे कार्यक्रम द्यावे, ज्याची चुणूक आज आपण पाहिली असेल. आज कडा शहरामध्ये आम्ही एक अमोलक फेस्टिवलची जी सुरुवात केली, त्यात रॅली काढली होती, ज्या रॅलीमध्ये महाराष्ट्रातील ज्या विविध लोककला आहेत, काही काही लोककला की ज्या लोप पण पावत चाललेल्या आहेत, त्या लोकांना पाहण्यात याव्यात म्हणून अशा सगळ्या लोककला आम्ही आज सादर करण्याचा प्रयत्न केला. अत्यंत कडेकरांनी त्यास फार उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे. त्यानंतर उद्या आणि परवा म्हणजे 13 आणि 14 आम्ही या ठिकाणी अमोलक फेस्टिवलच्या माध्यमातून आमचे विविध विद्यार्थी, विद्याशाखेचे विद्यार्थी आपल्या कला सर्वांना या ठिकाणी दाखवणार आहेत. आणि निश्चित मी तुम्हाला खात्री देतो की ज्या प्रकारचं प्रदर्शन आमचे विद्यार्थी या ठिकाणी देणार आहेत की आपण वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या शहरामध्ये पण पाहिलं नसेल अशा प्रकारचं प्रदर्शन आमच्या या ठिकाणी ग्रामीण भागातील विद्यार्थी या ठिकाणी देत आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये विविध प्रकारचे उपक्रम, प्रोग्राम्स आम्ही विद्यार्थ्यांसाठी, लोकांसाठी, समाजांसाठी या ठिकाणी राबवणार आहोत. आणि यासाठी दिवसरात्र आमच्या अमोलक परिवारातील सर्व घटक, आमचे सर्व कर्मचारी आणि आमचे सर्व ट्रस्ट मंडळ, कार्यकारी मंडळ प्रयत्न करत आहे.
थांबा थांबा, हलगीवाले थांबा. यानंतर शिर्डीवरून आलेले जे महाराष्ट्र
युवराजदादा पाटील हे उपस्थित झालेले आहेत. मी त्यांचंही आपल्या सर्वांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो. त्याचबरोबर कडागावचे उपसरपंच श्रीमान बाळासाहेब कर्डिले हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचंही या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. त्याचबरोबर आमचे माजी शिक्षक.
धन्यवाद छाबराव. रॅलीमध्ये आपल्याला सादरीकरण करायचं आहे. यानंतर मी बालाजीला विनंती करतो की आपलं पिंगळा या ठिकाणी पिंगळा गीत या ठिकाणी सादर करा. दिलीप वायफळकर, बालाजी वायफळकर आणि त्यांचे सहकारी समोर या. हे वासुदेव आणि पिंगळा हे दोन्ही लोककलावंत पहाटे आपल्या दारावर यायचे, जे आता आपल्याला दिस पहाटे जसा पिंगळा पक्षी ओरडतो त्याचप्रमाणे त्याच वेळेस हे पिंगळा आपल्या कडा येथील अमोलक जैन विद्या प्रसारक मंडळाच्या शताब्दी महोत्सवानिमित्त आयोजित या शोभायात्रेच्या कार्यक्रमामध्ये सर्व विश्वस्त मंडळींनी त्यांना इथं बोलवण्याची संधी दिली, त्याबद्दल मी अमोलक जैन विद्या प्रसारक मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानतो, त्यांना धन्यवाद. त्यांच्यासोबत आलेल्या सर्व महिलांना मी विनंती करतो, बुवाजी गांगण आपल्या सर्व महिलांना घेऊन इकडे यायचंय. 2 मिनिटांमध्ये आपल्याला आपला डाव या ठिकाणी सादर करायचा आहे. याच्यानंतर बंजारा लेंगी नृत्य मी सादर करायचा आहे. तुम्ही उत्तम भाऊ तुमचं पथक तयार.